तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण या सुपर क्लासमध्ये काल झालेला आरोग्य सेवक भरतीचा GK questions किंवा आपण जो पेपर झालेला आहे तो कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव आपण सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करू शकता, सर्वप्रथम आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते. कशासाठी सबस्क्राईब करणं गरजेचे असते? जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. तसेच सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला दाखवायचा आहे. तर चला, आणि आपला जर एक्झाम झालेला असेल विद्यार्थ्यांनो, तर कुठल्याही एक्झामचे आपले जे क्वेश्चन्स असतील शिफ्टसहित आपल्याला दिनांक टाकून कमेंट बॉक्समध्ये कळवायचे आहे. आपण पुढचा व्हिडिओ त्यावर बनवून टाकू. चला तर प्रोपेनचे सर्वात पहिला प्रश्न, प्रोपेनचे सूत्र कोणते आहे ते सर्वात पहिल्या प्रश्नामध्ये आपण घेतलेले आहे. प्रोपेनचे सूत्र C3H8, C2H2, C1N4H4 किंवा C2H1. Option क्रमांक 1 C3H8 हे जे आहे विद्यार्थ्यांनो प्रोपेनचे सूत्र आपल्याला असलेले दिसून येते. कव्हर करूया दुसरा प्रश्न, नाशिक विभाग किती उपविभागात विभागलेला आहे असा प्रश्न विचारलेला आहे. नाशिक विभागामध्ये 5 जिल्ह्यांचा समावेश आहे विद्यार्थ्यांनो, तर किती उपविभागात विभागलेला आहे? 20, 24, 28 किंवा 30. ऑप्शन क्रमांक 2 28 उपविभागामध्ये नाशिक विभाग जो आहे तो विभागलेला आपल्या सर्वांना पाहावयास मिळतो. प्रश्न तिसरा, म्यानमारची सीमा कोणत्या राज्याला जुळालेली आहे? भारतातील असे कोणकोणते राज्य आहेत म्यानमारशी जुळालेले? तर मणिपूर, नागालँड, मिझोरम किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 4 मिझोरम, नागालँड, मणिपूर हे सर्व राज्यांची जी सीमा आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर म्यानमारशी संलग्न किंवा जुळालेली आपल्याला दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर प्रश्न चौथा, राष्ट्रीय नागरी सेवा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय नागरी सेवा दिवस विचारलेला आहे. 20 एप्रिल, 21 एप्रिल, 22 एप्रिल किंवा 23 एप्रिल. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच 21 एप्रिल या दिवशी जो आहे राष्ट्रीय नागरी सेवा दिवस हा साजरा केला जात असतो. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो जन्म आहे कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या किल्ल्यावर झालेला आहे ते विचारलेलं आहे, सर्वात आपल्याला प्रथम विचारलेलं आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे रायगड किल्ला, शिवनेरी, सिंहगड किंवा राजगड. तर ऑप्शन क्रमांक 2 शिवनेरी किल्ल्यावर विद्यार्थ्यांनो जो आहे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला दिसून येतो आणि मृत्यू जो आहे विद्यार्थ्यांनो तो झालेला आहे रायगड या किल्ल्यावर. कधी झालेला आहे तर या ठिकाणी 3 एप्रिलला त्यांचा जो आहे मृत्यू झालेला दिसून येतो विद्यार्थ्यांनो. कधी तर या ठिकाणी 1680ला झालेला दिसून येतो. जन्म कधी झाला तर 19 फेब्रुवारी विद्यार्थ्यांनो 1630 मध्ये झालेला होता. तर हा डेटा आपण सर्व पाहून घ्यायचा आहे, कारण पुढच्या शिफ्टला आपल्या या प्रश्नाच्या व्यतिरिक्त आजूबाजूचे प्रश्न विचारू शकले जाऊ शकतात. तर घेऊया सहावा प्रश्न. खालीलपैकी कोणता प्राणी पंच आर्य सममित आहे विचारलेलं आहे. पंच आर्य सममित प्राणी कोणता आहे? चला तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये काय आहे? तारामासा, गोगलगाय, वरीलपैकी दोन्ही किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. काय तर तारामासा जो आहे पंच आर्य सममित प्राणी असलेला दिसून येतो. प्रश्न सातवा की वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी पारित झालेला आहे? वन्यजीव संरक्षण कायदा. आणि या प्रश्नाविषयी एक थोडासा डाऊट आहे की प्रश्न एक्झॅक्ट हाच होता की वन्यजीव संरक्षण कायदा, वन्यजीव संरक्षण कायद्याविषयीच प्रश्न होता, पण कोणत्या वर्षी पारित झालेला होता की इतर कुठला होता ते आपल्याला कन्फर्म नाही आहे. तर 1970, 1972, 1980 किंवा 1976. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2, 1972 या वर्षी वन्यजीव संरक्षण कायदा हा पारित झालेला दिसून येतो. प्रश्न आठवा पाहूया. महाराष्ट्र राज्याच्या वायव्य दिशेला कोणते राज्य आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. वायव्य दिशेला विचारलेलं आहे. चला, छत्तीसगड, तेलंगणा, गुजरात. तर ऑप्शन क्रमांक किती? 3 योग्य आहे. गुजरात हे राज्य महाराष्ट्राच्या वायव्येला स्थित आहे विद्यार्थ्यांनो. तसेच महाराष्ट्राच्या कोणत्या उत्तरेला कोणते आहे? तर उत्तरेला आहे विद्यार्थ्यांनो मध्य प्रदेश हे राज्य. तसेच विद्यार्थ्यांनो आपण जर पाहिले पूर्वेला कोणते आहे तर पूर्वेला आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी छत्तीसगड हे राज्य असलेले दिसून येते. तर आणि समोर जर पाहिलं आपण नैऋत्येला कोणते आहे तर नैऋत्य दिशेला आहे गोवा हे राज्य दिसून येते. तसेच विद्यार्थ्यांनो आपण जर या ठिकाणी पाहिले तर वायव्येला आपण कव्हर केलेलेच आहे. चला घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा दिसून येतो. शनिवारवाडा कोणी बांधलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर शनिवारवाड्याविषयी एक प्रश्न होता, असं सेकंड शिफ्टचा प्रश्न आहे. तर पहिला बाजीराव, दुसरा बाजीराव, तिसरा बाजीराव. ऑप्शन क्रमांक 1 पहिला बाजीराव यांनी जे आहे शनिवार वाडा बांधलेला आहे. किती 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 खोल्यांचा राजवाडा होता तो? तर त्यामध्ये विद्यार्थ्यांनो 13 खोल्यांचा म्हणजे 13 खोल्यांचा समावेश असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तसेच या ठिकाणी कोणत्या वर्षी बांधलेला आहे तर आपण म्हणू शकतो या ठिकाणी की 1736 या वर्षी जो आहे पहिल्या बाजीराव यांनी शनिवार वाडा हा बांधलेला दिसून येतो. आता विद्यार्थ्यांनो आपली कुठलीही शिफ्ट जर झालेली असेल आणि आपल्याला ते क्वेश्चन्स माहीत असतील एक्झाममध्ये आलेले तर आपण काय करायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये जाऊन ते सर्व एक्झाम शिफ्टसोबत आणि दिनांकासोबत आपल्याला कमेंट करायचं आहे. कारण तुम्ही जर केले कमेंट तर आपण पुढचा व्हिडिओ तुमच्या सांगितलेल्या क्वेश्चन्सवर बनवू, त्या कारणास्तव. आणि तसेच विद्यार्थ्यांनो काय करायचं आहे आपल्याला या ठिकाणी पुढचा प्रश्न एक राहिला आहे तो कव्हर करूया. आता या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न काय आहे. प्रश्न दिसून येतो की महाराष्ट्र जैवविविधतेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे ते सांगायचं आहे. महाराष्ट्र जैवविविधतेचे मुख्यालय नागपूर, पुणे, मुंबई, नांदेड. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र जैवविविधतेचे मुख्यालय स्थित असलेले दिसून येते. आता काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, या सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचं आहे. लाईक केल्याशिवाय कुठेही नाही जायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आपल्याशी एक आणखी रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना तेव्हा आपल्या या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब व एक लाईक करणं गरजेचे असते. कमेंट करून तुम्हाला जर क्वेश्चन्स माहीत असतील तर नक्कीच सांगायचं आहे, दिनांक सहित आपल्याला कमेंट करायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.